<clears throat> नमस्कार. महाराष्ट्र धुमाकूळ चालला आहे, प्रचाराचा धुमाकूळ चालला आहे. महायुती महाआघाडीचे मोठे मोठे नेते, ते समजतात ते मोठे नेते, महाराष्ट्रामध्ये सभा, रॅली आणि प्रचार दौरे होत आहे. आजच्या सकाळ पेपरमध्ये महत्त्वाची बातमी आहे, लेख आहे, महाराष्ट्र नावाचं कोडं. महाराष्ट्र नावाचं कोडं हा सकाळ पेपरने दिलेले जे टायटल आहे, बातमी आहे आणि लेख आहे, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही, परंतु सैनिक समाज पार्टीने त्याकडे लक्ष दिलं आहे. महाराष्ट्र नावाचं कोडं म्हणजे काय आणि कोडं कोणी सोडायचं हा विषय आहे. त्यामुळे रेफरन्स घेतो. इतर राज्याचा रेफरन्स असा आहे की उत्तर प्रदेश घ्या, तामिळनाडू घ्या, पंजाब आहे, दिल्ली आहे. यामध्ये गेल्या 5-10 वर्षामध्ये असं काही घडलं, असं काही घडत आहे की पब्लिकची संघटना झाली, लोकसंग्रहित झाली, पूर्ण राज्य संघटित झालं, सगळं राज्य एका विचारात आलं. चाहे कोणत्याही पार्टीत असो, पक्षात असो, पण ते एका विचारात आलं. तामिळनाडूमध्ये एका विचारात आलं, जसं पश्चिम बंगाल पण त्याच्यामध्येच आहे आणि अशा उत्तर प्रदेश पण आहे. आपण पक्षविरहित चर्चा करतोय, पक्षाची नाही, परंतु पब्लिक ॲट लार्जची चर्चा करतोय. आता हे महाराष्ट्राचं कोडं सोडवण्यासाठी कोणताही पक्ष प्रबळ नाही, सशक्त नाही. मग महाराष्ट्रातलं कोडं कोणी सोडायचं, तर त्याची जबाबदारी सैनिक समाज पार्टीने घेतली आहे. पण सैनिक समाज पार्टीला महाराष्ट्रातील 13 करोड जनतेचा पाठिंबा आहे. 13 करोड जनतेला हे कोडं पडलेलं आहे आणि सैनिक समाज पार्टीने महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला आव्हान केलं आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तसंच तूच आहेस तुझ्या राज्याचा शिल्पकार, तूच आहेस तुझ्या महाराष्ट्राचा शिल्पकार. महाराष्ट्र, महाराष्ट्र मोठं राष्ट्र, महान राष्ट्र, त्यामुळे तुला महाराष्ट्राची इज्जत राखावी लागेल. प्रत्येक नागरिकाला ही जबाबदारी द्यायची आहे. आता इतर पक्षाचे जाहीरनामे, वचननामे काय ते येतात, त्याच्यावर सैनिक समाज पार्टीने सोशल इंजिनिअरिंगचा अभ्यास करून एक आपला जाहीरनामा मांडला आहे. त्या जाहीरनाम्यामध्येच हे महाराष्ट्राचं कोडं लपलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या कोड्याचं उत्तर त्या जाहीरनाम्यात, सैनिक समाज पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे.
सैनिक समाज पार्टीने त्रिसूत्री कार्यक्रम ठेवला आहे. एक भ्रष्टाचारमुक्त भारत, भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र, वंशवादी मुक्त महाराष्ट्र आणि अतिमहत्त्वाचा मुद्दा गुंडगिरी मुक्त. गुंडगिरी मुक्त महाराष्ट्र जर केला तर महाराष्ट्र संघटित होईल. महाराष्ट्र संघटितच आहे, पब्लिक संघटित आहे, आम समाज संघटित आहे, परंतु त्यांना बांधणारी दोरी मूठ, त्यांना बांधणारी मोळी ही दोरी सैनिक समाज पार्टीने बहाल केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातलं कोडं हे सुटणार आहे. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राचं कोडं सोडण्याची पद्धत सुरू झाली आहे आणि सुरुवात गुड आहे, गुड स्टार्ट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये कोडं सुटणार आहे केव्हा? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288पैकी मोर दॅन 200 आमदार आम समाजातील नागरिक निवडून देतील तेव्हा हे महाराष्ट्रातलं कोडं सुटणार आहे. त्याची सुरुवात आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 6 उमेदवार उभे आहेत. ते 6 उमेदवार महाराष्ट्रातील जनता महाराष्ट्रातील कोडं सोडवण्यासाठी निवडून देणार आहेत. बाहेरचे किती मोठे नेते येऊ द्या, त्यांनी आम समाजावर परिणाम होणार नाही. एकमेकाची टीका करण्यात व्यस्त आहेत, एकमेकाची टीका करून स्वतःची पुंगी वाजवण्यात व्यस्त आहेत. आपण लोकांना 5 किलो राशन देतो ह्याच्यात सांगण्यात व्यस्त आहेत, पण लोकांना ते नको आहे. लोकांना फक्त दहशतमुक्त महाराष्ट्राची गरज आहे. फक्त महाराष्ट्र नव्हे, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक ठिकाण हे दहशतमुक्त पाहिजे, वाढ दहशतमुक्त पाहिजे, शहर दहशतमुक्त पाहिजे, गाव दहशतमुक्त पाहिजे. ह्या क्रच सैनिक समाज पार्टीने पुढे केला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे महाराष्ट्राचं कोडं सोडवण्यासाठी आपला जाहीरनामा आपल्यासमोर ठेवला आहे आणि आम समाजातील नागरिकांना तो खरंच पसंत पडला आहे. आम समाजातील पब्लिकने तो पसंत केला आहे. कोणता जाहीरनामा आहे? भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, वंशवादी मुक्त महाराष्ट्र. वंशवादीमध्ये सर्व काही येतात, जे आता सभा घेतात, युती करतात, महाआघाडी करतात, या सर्वांचा सफाया करावा लागणार आहे.
तेव्हाच महाराष्ट्र गुंडगिरीमुक्त होईल, दहशतमुक्त होईल आणि समाज हा एकत्र बांधला जाईल. आणि मी ज्या राज्याचं नाव घेतलं, दिल्ली असेल, पंजाब असेल, पश्चिम बंगाल असेल, तामिळनाडू असेल, जसं त्या ठिकाणी एक गठ्ठा मतदान होतं, एका विचारधारेत लोक येतात, तसा महाराष्ट्र सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत येऊन हे महाराष्ट्रातलं कोडं हे 2024मध्ये सुटणार आहे. त्यामुळे सर्व समाजाने 13 करोड जनतेने सैनिक समाज पार्टीच्या या तीन त्रिसूत्री जाहीरनाम्याचा स्वीकार केलेला आहे. त्यामुळे तुमचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.